क्षुल्लक कारणावरून तीन तरुणांवर प्राणघातक हल्ला करत तिघांचे गळे धारदार शस्त्राने कापल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाशिमच्या खामगाव जिनामागे हा प्रकार घडला असून अज्ञात व्यक्तीने लहान मुलांना मारहाण करत असल्याचं लक्षात त्याच परिसरातील तीन तरुणाने मारहाण केल्याचा मज्जाव केला. त्यामुळे चिडलेल्या तरुणाने तीन जणांवर धारदार शस्त्राने हल्ला करत गळा चिरल्याची घटना घडली. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील कारवाई केली आहे. दरम्यान यातील तीनही तरुणांना वाशिमच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वेळेत उपचार मिळाल्याने या तरुणांचे प्राण थोडक्यात वाचले आहेत. या प्रकरणी वाशिम शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहे. मात्र या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.